अ, नमस्कार. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल जवळपास वाजलेलं आहे. आरक्षणांची काही दिवसांपूर्वी सोडत झाली आणि आता निवडणूक आता जवळजवळ येऊ लागलेली आहे. या पार्श्वभूमीवर आपण शिवणे खडकवासला धायरी पार्ट जो आहे प्रभाग क्रमांक तेहतीस या प्रभागामधील इच्छुकांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपण महा मनसेचे रमेशजी करंजावणे यांच्याकडे आलेलो आहोत. भाऊ, काय सांगाल? तुमचं स्वागत आहे Checkmate Times मध्ये. काय सांगाल, एकूण काय भावना आहेत तुमच्या? या निवडणुकीला तुम्ही इच्छुक आहात का काय?
हो आहे, मी इच्छुक आहे. गेली सत्तावीस वर्ष मी सक्रिय राजकारणात आहे आणि तसेच मनसेचा पहिल्या दिवसापासून म मनसे स्थापनेपासून मी एकोणीस वर्ष एकोणीसावे वर्ष चालू झाले या पक्षात मी एकनिष्ठ पद्धतीने काम करत आलेलो आहे. त्यामुळे पुढील ही जी इलेक्शन येत आहे ह्या इलेक्शनमध्ये मी इच्छुक आहे.
काय पण ब- तिकीट तुम्हाला का द्यावं, काय कारण? त्या अशी काय कामं केली की तुम्हाला पक्षाने तिकीट दिलं पाहिजे, काय वाटतं?
पक्षीय रा राजकारणात मी भरपूर आंदोलनं केली, ते पाठपुरावा करून कामं कामही पूर्ण करून घेतली. इतिहासात प्रथमच स्ट्रीट लाईट लावून घेतल्या पुन्हा पानशेत म्हणजे नांदेड फाटा ते किरकटवाडी फाटा या भागात कधीच लाईट नव्हती. तिथे जा त्याच्यानंतर जी बी सारखा मो प्रचंड मोठा आजार आपल्या पाच सहा गावात, ज्या नांदेड गावातील विहीर आहे त्या गावातून किरकटवाडी, कोल्हेवाडी, नांदेड सिटी, धायरी या भागात विहिरीतून जो पाणी पुरवठा होतोय त्या पाणी पुरवठ्यातूनच हे रोगाचा प्रसार झालेला आहे. आणि ह्या ह्या आजारावरती मी पाठपुरावा केल्यानंतर केंद्रीय पथक, दिल्लीतून केंद्रीय पथक आलं होतं. अजूनही माझी पुढची मागणी अशी अशी असेल, नागरिकांना कुठलाही त्रास न न व्हावा त्यासाठी फिल्टरेशन प्लांट ह्या भागात एक विहिरीवरती लावावर लावावा ही आमची मनसेची प्रमुख मागणी आहे. ह्या भागाने आपल्या प्रभागाने रमेश भाऊ वांजळे यांना देखील खडकवासला मतदारसंघातून निवडून दिलं होतं. त्यानंतर मीही इलेक्शन लढवले दोन हजार बारा तेरा. आत्ताही आपली एक इलेक्शन झाली विधानसभेची, यामध्ये रमेश भाऊंचा मुलगा मयुरेश वांजळे याला देखील चांगल्या मताधिक्य ह्या भा भागातून, विशेष करून आपला प्रभाग जो आहे धायरी, खडकवासला, किरकटवाडी, नांदोशी, सनसनगर तसेच नांदेड सिटी, उत्तमनगर, कोंडोकोपर ह्या भागात पक्षाचं चांगलं प्रभुत्व आहे. पक्षाला राजसाहेबांच्या विचारांना मानणारा एक गट आहे, त्यामुळं आम्हाला विजयाची खात्री निश्चितच आहे.
एकूणच अ, या प्रभागामध्ये राज साहेबांचं प्रभुत्व आहे. रमेश वांजळे यांना या भागाने मनसेतून निवडून दिलं आणि तशीच जादू मयुरेश वांजळे यांच्या अ, अ, निवडणुकीमध्ये सुद्धा चालली आणि मोठं मताधिक्य या प्रभागातून दिलं गेलं. आणि त्याचबरोबर या भागाला शुद्ध पाण्याचा पुरवठा असेल, स्ट्रीट लाईट असेल आणि अशी शेकडो कामांची यादी रमेश करंजावणे यांनी सांगितलेली आहे आणि त्या कामांच्या जोरावर मला उमेदवारी मिळावी आणि माझा वि- विजय निश्चित आहे अशा प्रकारची खात्री करंजावणे यांनी व्यक्त केली.